हाय फ्रेंड्स, युववाणीच्या आजच्या विशेष कार्यक्रमात मी मैथिली जगताप तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, भारताच्या विकास प्रवासात स्वच्छ भारत मिशन ही एक मोठी चळवळ ठरली आहे. महात्मा गांधी यांनी स्वच्छतेला स्वातंत्र्या इतकंच महत्त्वाचं मानलं होतं. त्यांच्या या विचारातूनच प्रेरणा घेऊन 2 ऑक्टोबर 2014 रोजी महात्मा गांधींच्या जयंतीदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची घोषणा केली, ज्यामध्ये देशभरात लाखो लोक, शाळा, स्वयंसेवी संस्था, समाजसेवक आणि सामान्य नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छतेबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं. स्वच्छता ही केवळ सरकारची जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची सेवा आहे हे पटवून देणं. स्वच्छ भारत हे फक्त घोषवाक्य न राहता ते प्रत्येकाचा जीवन मंत्र व्हावा हीच यामागची खरी भावना आहे. आणि म्हणूनच 2025 मध्ये या अभियानाने नवा संकल्प दिलाय, कचरा मुक्त भारत, स्वच्छ आणि निरोगी समाज. 17 सप्टेंबर 2025 पासून 2 ऑक्टोबर 2025 ह्या पंधरवड्यात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छता ही सेवा हा कार्यक्रम संपूर्ण देशभरात राबवण्यात येत आहे. आणि यावर्षी विशेष भर आहे प्लास्टिक मुक्ती, स्वच्छ जलस्रोत, शाळा कॉलेज स्तरावरील विद्यार्थी सहभाग आणि डिजिटल जनजागृती यावर.
घर साफ है और बाहर भी है, स्वच्छता के रास्ते पे आगे ही बढ़े, आगे ही बढ़े.
गांव गली मोहल्ले शहर सभी में स्वच्छता का त्योहार करें.
आणि या निमित्ताने गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी Akashwani Mumbai आणि श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी म्हणजेच SNDT महिला विश्वविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाअंतर्गत स्वच्छतेच्या जनजागृतीविषयी प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम SNDT महिला विश्वविद्यालयाच्या चर्चगेट कॅम्पस येथे सकाळी 10 वाजता पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचं राज्यगीत
भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
आणि नंतर SNDT महिला विश्वविद्यालयाचं विद्यापीठ गीत याने झाली.
संस्कृता स्त्री पराशक्ति स्वर हमारा है. संस्कृता स्त्री पराशक्ति स्वर हमारा है. विश्व है परिवार भारत घर हमारा है. विश्व है परिवार भारत घर हमारा है. हम नहीं है दीन कहता कौन हम अबला. है सबल संस्कृति हमारी हम सभी सबला. ज्योति से जगमग हुआ अंतर हमारा है. विश्व है परिवार भारत घर हमारा है.
मित्रांनो, या कार्यक्रमाला Akashwani Mumbai केंद्राचे सहाय्यक निदेशक डॉक्टर संतोष जाधव, कार्यक्रम अधिकारी नेहा खरे आणि ज्योत्स्ना केतकर, तसेच प्रसारण अधिकारी विवेक वानखडे आणि राजकुमार भारती, त्याचबरोबर SNDT महिला विश्वविद्यालयाचे अधिष्ठाता विद्यार्थी विकास विभाग डॉक्टर नितीन प्रभू तेंडुलकर आणि विद्यार्थी समन्वयक किरण गायकवाड हे देखील उपस्थित होते. मित्रांनो, Swachhta Hi Seva या कार्यक्रमांतर्गत घेतलेल्या प्रश्नमंजुषेचं सूत्रसंचालन मोनाली राऊत यांनी केलं. मंडळी, प्रश्नमंजुषा सुरू होण्याआधी Akashwani Mumbai केंद्राचे सहाय्यक निदेशक डॉक्टर संतोष जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त करून विद्यार्थिनींचा उत्साह वाढवला.
नमस्कार. Akashwani Mumbai च्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. यात मी आपल्या विद्यापीठाच्या सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक आणि सर्व स्टाफचं स्वागत करतो. Swachhta Hi Seva या कार्यक्रमाचा एक उपक्रम म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. माननीय पंतप्रधानांनी 2014 साली Swachhta Hi Seva हा उपक्रम सुरू केला आणि संपूर्ण देशभर एक चळवळ म्हणून ही उभी राहिली.
2017 साली याच कार्यक्रमाला पंधरवड्याचं स्वरूप दिलं आणि आज आपण हा पंधरवडा साजरा करतोय माननीय पंतप्रधानांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. या उपक्रमामध्ये अनेक कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राबवले. आज सकाळीच आम्ही मरीन ड्राईव्हपर्यंत स्वच्छता केली. आमचा सगळा स्टाफ सकाळी तिथं उपस्थित होता आणि सगळ्यांनी प्रत्यक्ष स्वच्छता केलेली आहे. अगदी ओढ गाडी घेऊन गेलो आणि तिथं त्यात कचरा टाकला. सगळा हा उपक्रम आम्ही राबवला. त्यानंतर आम्ही लगेच इथं आपल्या या विद्यापीठाच्या कार्यक्रमासाठी आलो. स्वच्छता हे महात्मा गांधींचं स्वप्न होतं. महात्मा गांधी म्हणाले होते की स्वातंत्र्यापेक्षाही स्वच्छता फार महत्त्वाची आहे. स्वच्छतेतून आपल्याला आरोग्य आणि आरोग्यातून आपली समृद्धी होणार आहे. हाच वसा पुढे संत गाडगे महाराजांनी सुद्धा राबवला आणि तुम्हाला माहिती असेल की ते कीर्तनासाठी जात होते, पण त्याच्या अगोदर ते त्या गावातली स्वच्छता करत होते. हा वसा त्यांनी राबवला आणि असं आपले दोन संत महात्मा गांधी आणि संत गाडगेबाबा यांनी त्यांची ही परंपरा आता आपण चालवतोय. खरं तर स्वच्छ भारत हे अभियान फार मोठं अभियान आहे आणि यासाठी आकाशवाणीसारखं माध्यम यासाठी सातत्याने उपक्रम राबवत असतं. आम्ही रेडिओवरून याविषयीची गाणी प्रसारित करत असतो, यासाठी काय करता येईल याविषयी कार्यक्रम करत असतो. ह्यातला हा पंधरवड्यातला हा एक उपक्रम म्हणून आज आम्ही आपल्या या विद्यापीठाच्या प्रांगणात हा प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम राबवत आहोत. मला इथे आल्यानंतर एक छान वाटलं. परवा दिवशी आलो ज्यावेळी सरांना भेटलो तरी अभिव्यक्ती अशा नावाने तुमचा हा गट काम करतोय, मला खूप बरं वाटलं. अभिव्यक्ती नावच इतकं सुंदर आहे. आणि मी सरांना म्हटलं होतं की मग आपल्या गटांना सुद्धा अशी काही म्हणजे स्त्रीलिंगी स्वरूपाची नावं द्या. तर सरांनी म्हणे आमच्या अभिव्यक्ती गटाचीच पुन्हा अशी नावं आहेत, नारायणी, विद्यावती, यशदा वगैरे, तर म्हणे तीच देऊया. तर छान वाटलं आणि खरंच तुम्हाला त्या प्रश्नमंजुषेसाठी पुन्हा एकदा मी मनापासून शुभेच्छा देतो.
मित्रांनो, SNDTचे अधिष्ठाता विद्यार्थी विकास विभाग डॉक्टर नितीन प्रभू तेंडुलकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
SNDT महिला विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग आणि Akashwani Mumbai केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छता ही सेवा या विषयावर प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आज कमिटी रूम चर्चगेट आवार SNDT women's university इथे आयोजित केलेला आहे. नारी से नारायणी तक आमचा एक प्रोजेक्ट माननीय कुलगुरू उज्ज्वला चक्रदेव मॅडम यांच्या मदतीनं आणि संकल्पनेतून साकारत आहे. त्याचं म्हणून आपण एक नारायणी, यशोदा, विद्यावती आणि संस्कृता, संस्कृता स्त्री पराशक्ती हे विद्यापीठाचं आमचं, तुम्ही विद्यापीठ गीत ऐकलं असाल, त्याच्यामध्ये संस्कृता ही पराशक्ती, त्यामुळे आमच्या ह्या सगळ्या संस्कृता आहेत. तर अशा पद्धतीनं आम्ही हे गटाची नावं दिलेली आहेत. सरांनी मला त्या संदर्भात सांगितलं होतं की तुम्ही सर एक गट म्हणण्यापेक्षा तुम्ही अशी महिलांची नावं द्या, तर म्हटलं ठीक आहे सर, त्या दृष्टिकोनातून हे दिलेली आहेत. आजचा हा जो कार्यक्रम आहे तो Akashwani Mumbai केंद्र आणि SNDT महिला विद्यापीठ यांचं फार जुनं नातं आहे. सर हक्काने येऊन आम्हाला सांगतात की तेंडुलकर सर आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे, कारण आपलं विद्यापीठ हे त्यांना हक्काचं वाटतं. इथं मला एक समाधान आहे.
की Akashwani Mumbai केंद्र आणि SNDT महिला विद्यापीठाच्या माध्यमातून याआधी पण आपण अनेक कार्यक्रम केलेले आहेत, तसाच हा कार्यक्रम केला, विद्यापीठाला ही संधी दिली आणि आमच्या विद्यार्थिनींना एक प्रकारची संधी दिली, त्याबद्दल मी खरोखरच विद्यापीठाच्या SNDT महिला विद्यापीठाच्या वतीनं, माननीय कुलगुरू यांच्या वतीनं, डॉक्टर संतोष जाधव सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी इथे स्वागत करतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला ही एक संधी दिली, नामी संधी म्हणता येईल याला. त्याचबरोबर हा जो स्वच्छता पखवाडा किंवा पंधरवडा सुरू जो आहे 17 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये आपण संपूर्ण भारतामध्ये हा पखवाडा साजरा करत आहोत. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि यांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंतचा हा जो कालावधी आहे तो आपण विविध कार्यक्रम साजरे करत आहोत. भारतामध्ये पण विविध कार्यक्रम साजरे होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम आहे. यामध्ये प्रश्नमंजुषेमध्ये तुम्हाला विविध प्रश्न विचारले जातील. मोनाली राऊत या मॅडमनी त्या संदर्भात एक अतिशय कमी वेळेमध्ये, खरोखरच मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय कमी वेळेमध्ये आमच्या विनंतीचा स्वीकार केला आणि खरोखरच त्यांच्यातली एक शिक्षिका किंवा एक म्हणतात ना प्रोफेसर जागृत झाला आणि त्यांनी ते एक समाजसेवा म्हणून का होईना अनमोल असा वेळ दिला आणि त्या आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला. खरोखरच मॅडम, विद्यार्थी विकास विभागाकडून मी तुम्हाला धन्यवाद देतो. मॅडमचं पण आम्हाला नेहमी साह्य असतं, वेगवेगळ्या माध्यमातून त्या सतत आमच्याशी जोडलेल्या आहेत. तुम्हाला या माध्यमातून मी एकच सांगेन की हे स्वच्छता पखवाडा किंवा स्वच्छता अभियान, स्वच्छ भारत अभियान हे एक अभियान आहे. हे एक दिवसापुरतं किंवा 15 दिवसापुरतं राबवायचं नाही आहे, तर कायमस्वरूपी आपल्याला आपल्या मनामध्ये ही गाठ बांधायची आहे की जिथे मी जाईन तिथे स्वतः स्वच्छ राहीन आणि इतराला पण स्वच्छ राहण्यासाठी मजबूर करेन, बंधनकारक करेन त्यांना पण. ही आपण एक शपथ घ्यायला पाहिजे. कोणालाही स्वतःही आपण स्वच्छता राखायची आहे, कुठल्याही प्रकारचं चुकीची गोष्ट होत असेल तर ती व्हायला द्यायची नाही आणि आपणही करायची नाही. त्यामुळे ही एक शपथ जी आहे या पखवाड्याच्या पंधरवड्याच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि तुमचा घर, परिसर, क्लासरूम असेल, सर्व महाविद्यालय असेल, विद्यापीठ असेल, तुम्ही राहणारी सोसायटी असेल, गाव असेल, समाज असेल आणि पूर्ण देश आणि पूर्ण जग हे आपण एक स्वच्छ आणि सुंदर बनवू असे आजच्या दिनी आपण शपथ घेऊ असं मी आपल्याला आवाहन करतो.
इरादे हैं, देश से वादे हैं, हर कर्मी साथी बिन सपन ये आधे हैं.
स्वच्छता के महानायक का, स्वच्छता के हर प्रहरी का आभार करे, आभार करे.
स्वच्छमेव जयते, स्वच्छमेव जयते,
मित्रांनो, ह्या प्रश्नमंजुषेत SNDT महिला विश्वविद्यालयाच्या वेगवेगळ्या कॅम्पसमधून आलेल्या एकूण 60 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. ह्या विद्यार्थिनींचे एका गटात 12 यानुसार 5 गट बनवण्यात आले आणि त्या गटांची नावं नारायणी, यशदा, संस्कृता, अभिव्यक्ती आणि विद्याव्रती अशी अनुक्रमे ठेवण्यात आली. ह्या प्रश्नमंजुषा स्पर्धेच्या एकूण 5 फेऱ्या घेण्यात आल्या. त्यातल्या पहिल्या फेरीत प्रत्येक गटाकडे एक बझर देण्यात आला आणि स्क्रीनवर प्रश्न दिसल्यानंतर सगळ्यात पहिले बझर वाजवणाऱ्या गटाला उत्तर देण्याची संधी दिली गेली.
पहिला प्रश्न आहे, स्क्रीनवर तुमचा प्रश्न येणार आहे, त्यातले ऑप्शन तुम्ही सांगायचे आहे. स्वच्छता ही सेवा या संकल्पनेचा उगम कोणत्या भारतीय नेत्यांच्या विचारातून झाला आहे? ऑप्शन 1 सरदार वल्लभभाई पटेल, ऑप्शन 2 महात्मा गांधी, ऑप्शन 3 पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन 4 सुभाषचंद्र बोस. यशदा ग्रुपने सर्वात प्रथम बजल दाबलेला आहे.
ब. महात्मा गांधी.
बरोबर. आता नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. कोणत्या प्राचीन भारतीय संस्कृतीला तिच्या सुनियोजित गटात आणि स्वच्छता प्रणालीसाठी ओळखले जाते? ऑप्शन 1 वैदिक संस्कृती, ऑप्शन 2 हडप्पा संस्कृती, 3 मौर्य साम्राज्य, 4 गुप्त साम्राज्य. रेडी?
हडप्पा संस्कृती.
व्हेरी गुड, बरोबर. संस्कृता या गटाने अगदी बरोबर, हडप्पा संस्कृती हे अगदी बरोबर उत्तर आहे. आता पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन, कचरा व्यवस्थापनातील 3 R म्हणजे काय? Number 1 reduce, reuse, recycle. Number 2 reduce, remove, reuse. Number 3 recycle, reuse, reform. Number 4 remove, reduce, recycle. Answer
उत्तर आहे अ. Reduce, reuse, recycle.
उत्तर आहे अ. व्हेरी गुड, बरोबर, अगदी बरोबर.
दुसऱ्या फेरीत प्रत्येक गटाला अनुक्रमे एक एक प्रश्न विचारण्यात आला आणि जर त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं नाही तर तो प्रश्न एका गटाकडून दुसऱ्या गटाकडे हस्तांतरित करण्यात आला. हस्तांतरित म्हणजेच पास करण्यात आला. आणि या दुसऱ्या राऊंडची थीम होती व्यक्तींवर आधारित प्रश्न.
पहिला प्रश्न आहे नारायणी गटाला, संत गाडगे महाराजांचे मूळ नाव काय आहे? अ गोपाल गोखले, ब गाडगे बाबा, क डेबूजी झिंगराजी जानोरकर, ड विठ्ठलराव शिंदे. रेडी?
क. डेंबूजी झिंगराजी जानोरकर.
व्हेरी गुड, अगदी बरोबर.
दुसरा गट आहे यशदा गट. त्यांना पुढचा प्रश्न विचारते आहे. सुलभ इंटरनॅशनल या संस्थेची स्थापना कोणी केली? अ बिंदेश्वर पाठक, ब राजेंद्र सिंह, क मेधा पाटकर, ड डॉक्टर प्रकाश आमटे. उत्तर?
ब. राजेंद्र सिंग.
ब राजेंद्र सिंग. उत्तर चुकलं. नेक्स्ट.
ड. Doctor Prakash Amte.
Wrong answer. याचं उत्तर आहे बिंदेश्वर पाठक. नेक्स्ट आहे संस्कृता. तुम्हाला प्रश्न आहे, जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते, ज्यांनी पारंपरिक जलसंधारण पद्धतीचा वापर करून अनेक नद्यांना पुनर्जीवित केले आहे? अ राजेंद्र सिंह, ब सुंदरलाल बहुगुणा, क मेधा पाटकर, ड MC Mehta.
अ. राजेंद्र सिंग.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. पुढचा ग्रुप आहे विद्याव्रती. तुम्हाला प्रश्न आहे, कोणत्या सामाजिक सुधारकाने आपल्या कीर्तनातून स्वच्छता आणि अंधश्रद्धा निर्मूलन यावर भर दिला? नंबर 1 संत तुकाराम, नंबर 2 संत ज्ञानेश्वर, नंबर 3 संत गाडगे महाराज, नंबर 4 संत एकनाथ. उत्तर?
क. संत गाडगे महाराज.
अगदी बरोबर, टाळ्या.
मित्रांनो, तिसऱ्या राऊंडची थीम होती आंतरराष्ट्रीय प्रश्न आणि या राऊंडमध्ये देखील प्रत्येक गटाला एक एक प्रश्न विचारण्यात आला आणि उत्तर न आल्यास तो प्रश्न पुढल्या गटाकडे पास करण्यात आला.
पहिला प्रश्न आहे, जागतिक शौचालय दिन कधी साजरा केला जातो? नारायणी गटासाठी हा प्रश्न आहे. अ 15 ऑक्टोबर, ब 19 नोव्हेंबर, क 5 जून आणि ड 2 ऑक्टोबर. उत्तर?
19 नोव्हेंबर.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. दुसरा प्रश्न आहे यशदा ग्रुपला, संयुक्त राष्ट्रसंघाच्या UN शाश्वत विकास उद्दिष्टांपैकी कोणते उद्दिष्ट पाणी आणि स्वच्छतेशी संबंधित आहे? अ SDG 5, ब SDG 6, क SDG 7, ड SDG 13. उत्तर?
क. SDG 7.
चुकीचं उत्तर आहे. संस्कृता ग्रुपला चान्स भेटतो आहे.
ड. SDG 13.
चूक, SDG 6. पुढचा अभिव्यक्तीसाठी प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटना WHO मते खराब स्वच्छतेमुळे होणाऱ्या सर्वात सामान्य आजारांपैकी एक कोणता आहे? 1 हृदयविकार, 2 मधुमेह, 3 अतिसार, 4 कर्करोग. उत्तर?
क. अतिसार, डायरिया.
व्हेरी गुड, अगदी बरोबर.
चौथ्या राऊंडमधील प्रश्नांची थीम होती महाराष्ट्र, मुंबई, ठाणे यांवर आधारित विशेष प्रश्न. यामध्ये देखील प्रत्येक गटाला एक एक प्रश्न विचारण्यात आले आणि उत्तर न आल्यास तो प्रश्न पुढल्या गटाकडे पास करण्यात आला.
पहिला प्रश्न आहे विद्याव्रती ग्रुपला. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या शहराला सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार मिळाला आहे? पहिला आहे पुणे, दुसरं आहे मुंबई, तिसरं आहे नवी मुंबई आणि चौथं आहे नाशिक. उत्तर
अ पुणे.
चुकीचं उत्तर आहे. पुढचा गट अभिव्यक्ती गट. उत्तर
क नवी मुंबई.
व्हेरी गुड, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न आहे अभिव्यक्ती ग्रुपला. महाराष्ट्रातील कोणत्या शहराने प्लास्टिक मुक्त शहरासाठी विशेष मोहीम सुरू केली आहे? अ पुणे, ब मुंबई, क ठाणे, ड नागपूर. उत्तर
ब मुंबई.
चूक. पुढचा ग्रुप आहे संस्कृता.
ड नागपूर.
चूक. उत्तर आहे ठाणे. पुढचा प्रश्न आहे संस्कृता ग्रुपसाठी. स्वच्छ महाराष्ट्र अभियानचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? अ केवळ ग्रामीण भागाची स्वच्छता, ब राज्यातील सर्व शहरांना हागणदारी मुक्त करणे, क फक्त पर्यटन स्थळांची स्वच्छता, ड गावांमध्ये शौचालय बांधणे. उत्तर
ब राज्यातील सर्व शहरांना हागणदारी मुक्त करणे.
अगदी बरोबर, व्हेरी गुड.
पाचवा म्हणजेच शेवटचा राऊंड, ज्यात प्रत्येक गटाला पुन्हा एक एक प्रश्न विचारण्यात आला.
पहिला प्रश्न आहे नारायणी ग्रुपसाठी. स्वच्छ भारत मिशन ग्रामीणचा दुसरा टप्पा कशावर लक्ष केंद्रित करतो? ऑप्शन आहेत अ नवीन शौचालय बांधणे, ब घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन, क प्रत्येक घराला नळ जोडणी देणे, ड शाळांमध्ये स्वच्छतागृह बांधणे.
ब घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन.
अगदी बरोबर. यशदा ग्रुपकडे तुमच्यासाठी प्रश्न आहे. नमामी गंगे हा प्रकल्प गंगा नदीची स्वच्छता करण्यासाठी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? अ 2012, ब 2014, क 2016 आणि ड 2018. उत्तर
क 2016.
चूक, 2014. पुढचा प्रश्न आहे संस्कृता ग्रुपसाठी. स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण कोणत्या मंत्रालयाद्वारे आयोजित केले जाते? अ जलशक्ती मंत्रालय, ब ग्रामविकास मंत्रालय, क गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय आणि ड कृषी मंत्रालय.
ब. ग्रामविकास मंत्रालय.
उत्तर चुकीचं आहे. जलशक्ती मंत्रालयाद्वारे केलं जात आहे. पुढचा प्रश्न आहे अभिव्यक्ती ग्रुपसाठी. कोणत्या राज्याला देशातील पहिले ODF राज्य म्हणून घोषित करण्यात आले? अ महाराष्ट्र, ब गोवा, क सिक्कीम, ड केरळ.
क. सिक्कीम.
अगदी बरोबर.
मित्रांनो, ह्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत नारायणी गटाने 6 गुण मिळवून विजेतेपद पटकावलं आणि या नारायणी गटात सहभागी झालेल्या विद्यार्थिनींची नावं होती
आर्या पवार,
मीनल शिनगारे, प्रेरणा गायकवाड,
किरण दास, तेजल शहा,
प्रेमलता कोंडगोळे,
दीपिका पडवेकर,
धनश्री सुभाने,
Pearl Tuscano,
Shreya Barange,
Lincy Tuscano,
Ankita Sheware.
मंडळी, ह्या प्रश्नमंजुषेत सहभागी झालेल्या सगळ्या विद्यार्थिनींना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह यांनी गौरवण्यात आलं. Akashwani Mumbai केंद्राचे सहाय्यक निदेशक डॉक्टर संतोष जाधव यांनी प्रश्नमंजुषा सूत्रसंचालिका मोनाली राऊत यांचं कौतुक केलं.
डॉक्टर मोनाली मॅडमनी अतिशय छान प्रश्न काढले होते, कारण स्वच्छता ह्या विषयावर प्रश्न काढणं फार कठीण गोष्ट आहे. कारण स्वच्छता हा विषय एवढाच आहे की फार तर आरोग्यापर्यंत जाऊन पोचतो आणि पर्यावरण स्वच्छता इथपर्यंत, त्याच्या पुढे जाऊन त्यांनी प्रश्न काढलेत.
मित्रांनो, Akashwani Mumbai केंद्राच्या कार्यक्रम अधिकारी नेहा खरे यांनी स्वच्छता ही सेवा ह्या कार्यक्रमाअंतर्गत झालेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेची सांगता करताना विद्यार्थिनींचं मनोबल वाढवत विद्यार्थिनींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि Akashwani Mumbai केंद्रावरील सध्या उपलब्ध असलेल्या संधींबद्दल अधिक माहिती दिली.
आता सर्व गटांनी उत्तम आपला सहभाग नोंदवलेला आहे प्रश्नमंजुषेच्या ह्या कार्यक्रमामध्ये आणि मोनाली मॅडमनी खरोखरच अतिशय उत्कृष्ट प्रश्न आज ह्या प्रश्नमंजुषेमध्ये विचारले. सिविक सेन्स आपल्यामध्ये किती आहे, आपण नागरिक म्हणून, चांगले नागरिक म्हणून ओळख आपली निर्माण व्हावी तर त्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती असणं किती आवश्यक आहे हे आत्ताच्या ह्या प्रश्नमंजुषेतून लक्षात आलं असेल. खरंच हे स्वच्छ भारत अभियान आहे किंवा स्वच्छता ही सेवा हे अभियान आहे, हे ह्याच्याचसाठी आहे की आपण अधिक सतर्क, अधिक जागरूक होण्याची आवश्यकता आहे. नवरात्रीच्या निमित्ताने नारी ते नारायणी, तर SNDT विद्यापीठामध्ये आम्ही सगळेजण इथे आलो आकाशवाणीतून, तर खूप आनंद आहे इथे येणं. प्रत्येक वेळेला आमच्यासाठी सुद्धा खुशीची गोष्ट असते. तसाच आनंद आजही तुम्हाला सगळ्यांना भेटून झाला. इतक्या सगळ्या विद्यार्थिनींनी हा प्रश्नमंजुषेमध्ये सहभाग नोंदवला तर सगळ्यांचाच मनापासून अभिनंदन करते.
सर्व विद्यार्थिनींचे आभार आणि तुमच्या सगळ्यांसाठी एक छान संधी असणार आहे. ज्या आपल्यापैकी विद्यार्थिनी ग्रॅज्युएट झालेल्या आहेत आणि ज्यांना अशा प्रकारे माईकवर बोलण्याची आवड आहे किंवा आवाजातनं ओळख निर्माण करायची आहे, तर त्याच्यासाठी हिंदी, मराठी, इंग्रजी आणि गुजराती या चारही भाषांमधून आपल्याला आकाशवाणीवर निवेदक, रेडिओ जॉकी, उद्घोषक म्हणून काम करण्याची हंगामी तत्वावरती, म्हणजे कायमची नोकरी नाही परंतु असाइनमेंट बेसिसवरती. एक तुम्हाला माहिती असेल की अनेक कलाकारांच्या करिअरचा पाया हा आकाशवाणीमध्ये घातला गेलेला आहे. म्हणजे मोठमोठे गायक असतील, निवेदक असतील, वक्ते असतील, त्यांनी सगळ्यांनी सुरुवातीला आकाशवाणीमध्ये काम केलेलं आहे असं ते कृतज्ञतापूर्वक सांगतात. तर तशीच संधी आपलं करिअर घडवण्यासाठीची सुरुवात ही तुम्हाला आकाशवाणीतून करता येऊ शकेल. तर त्याच्यासाठीची जी ॲड आहे ती आमच्या सोशल मीडियावर आणि रेडिओवरून सुद्धा आम्ही अनाऊन्स करत असतो. त्याशिवाय आम्ही इथे कॉलेजच्या नोटीस बोर्डवरती सुद्धा त्याचं पत्रक लावण्यासाठी इथे उपलब्ध करून देणार आहोत सरांकडे. तर तुम्ही जरूर यासाठी संपर्क साधा. आणि मुख्यतः आपल्याला महाराष्ट्र, मुंबई इथल्या आणि देशाच्या साहित्य संस्कृतीची जाण असावी. मराठी भाषेवर किंवा कुठच्याही भाषेतून ज्याच्यातून आपल्याला निवेदन करायचं आहे त्यावर आपलं प्रभुत्व असावं. ते हळूहळू प्रभुत्व येतं, पण आपलं एकूण वाचन, श्रवण, ऐकणं याची सवय वाढवायला हवी. ऐकण्याचा संस्कार हा पहिला आहे, तर तो सुद्धा घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही सवय वाढवा आणि ह्या आमच्या ॲड्स त्याच्यासाठीची आलेल्या आहेत त्या तुमच्या नोटीस बोर्डवरती लावल्या जातील. त्याच्यामध्ये सगळी माहिती दिली आहे. एकतर मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यातले उमेदवार याच्यासाठी अर्ज करू शकतात. ग्रॅज्युएट तुम्ही कुठच्याही विद्यापीठातून असायला हवं आणि FM वाहिनीसाठी 20 ते 40 वर्ष, अर्थात तुम्ही सगळे विद्यार्थी लहान लहानच आहात, त्यामुळे तुम्ही सगळे एलिजिबल आहात जेही ग्रॅज्युएट आहात ते. आणि भाषेवरती प्रभुत्व आणि म्हटलं तसं कला, साहित्य, संस्कृती याची जाण असावी. तर जरूर संधी साधा, आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा अवश्य सांगा आणि संपर्क साधा. आज या प्रश्नमंजुषेमध्ये सगळ्यांनी तुम्ही भाग घेतलात म्हणून ही प्रश्नमंजुषा यशस्वी होऊ शकली. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार आणि पुनश्च सर्वांना धन्यवाद देऊन आपली रजा घेते.
अलग अलग स्वच्छता के नियमों को अपनाए, ये जन जन को सिखलाए और आने वाली पीढ़ी पे इस बात की जिम्मेदारी है।
नमस्कार. हां.
और इस जिम्मेदारी में हम सबकी भागीदारी है, इसे पीढ़ी दर पीढ़ी निभाना है।
ये ज्ञान भी है, अभियान भी है, भारत का ये सम्मान भी है। स्वच्छता का ध्वज लहराया, इसे लहराते बस जाना है।
ना थकना ना रुक जाना है, और बाकी जो है संदेश ये ही।
इसे धर्म समझ अपनाना है, स्वच्छता स्वभाव अपनाना है।
इसे संस्कार में लाना है।
स्वच्छमेव जयते।
मंडळी, ह्या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. तर मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तेव्हा तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा ईमेल ID आहे yuvwaniairmumbai@gmail.com. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूजा जाधव हिने. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. याचसोबत मी मैथिली जगताप तुमची रजा घेते. नमस्कार.